धुळे वनवृत्ती अंतर्गत धुळे प्रादेशिक वनविभागातील केंद्र व राज्य शासनाच्या वतीनं जलजंगल जमीन वाढविण्यासाठी क्षत्रिय कामावरती सन 2020, 21, 22मध्ये तत्कालीन वनक्षेत्रपाल यांनी कोट्यवधी रुपये खर्च केला, परंतु लाखो रुपयांचे बोगस बिलं, वाउचर तयार करून भ्रष्टाचार केल्याचं दिसून येत आहे. धुळे वन विभागातील लळिंग, कुसुंबा, बोरविहीर, डोगळारे व इतर ठिकाणी रोपवन, CCT, nursery, दगडी बांध या क्षत्रिय कामात कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आला होता. पण हे काम बोगस व निकृष्ट दर्जाचे असून या कामांची संपूर्ण माहिती केंद्रीय माहितीचा अधिकार 2005 अंतर्गत झुंजार क्रांती न्यूजचे संपादक कृष्णा निकम यांनी वनक्षेत्रपाल धुळे यांच्याकडे मागितली होती. मात्र वनक्षेत्रपाल हे जाणून बुजून माहिती देण्यास टाळाटाळ करीत आहे. धुळे येथील तत्कालीन वनक्षेत्रपाल यांच्याकडे शिंदखेडा वनविभागाचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आला होता. त्या कार्यकाळात वनक्षेत्रपाल यांनी सुखवत ते सतमाने राज्य मार्ग 12वरील 1147 उभ्या झाडांची बेकायदेशीर वाहतूक परवाना दिला होता. त्या संदर्भात पुराव्यानिशी तक्रार दाखल केली आहे. तरी एवढं गंभीर प्रकरण असून सुद्धा आजपर्यंत वनक्षेत्रपाल यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही, अशी तक्रार मुख्य वनसंरक्षक अधिकारी वनवृत्ती धुळे व उपवनसंरक्षक अधिकारी धुळे यांच्याकडे कृष्णा निकम यांनी केली आहे. तरी या संपूर्ण तक्रारींचा पाठपुरावा झुंजार क्रांती न्यूजचे संपादक कृष्णा निकम हे करणार आहेत.